नमस्कार मंडळी, welcome back to my channel. So आता ऑलमोस्ट तयारी झाली आहे. आई, बाबा, आजी सगळे पुढे आधीच पोचलेत. गावी निघालो आहे, गणपती येत आहेत. सो हे सग हे जे व्लॉग्स असतील गणपतीचे, हे कशा स्वरूपात शूट करणार आहे, कसं करणार आहे मला माहीत नाही, बट आयडियली ती खूप चांगलं टर्नआउट होणार आहे एवढं मला माहिती आहे. सो गणपतीचं नाव घेऊन ह्या व्लॉग्सनं मी सुरुवात केलं. सो येस, गणपती बाप्पा मोरया. आता एस टी आहे पाच वाजताची, पंधरा वीस मिनटं आहेत पोचायला एस टी स्टँडवर. सो आता घाई करते आणि येस, बघूयात हे ब्लॉग कसं होतं आहे. Thank you. Hi, so recent update, मी माझ्या घरी, माझ्या गावी पोचले ऑलरेडी <laughs> आणि मज्जा येते. स्वागताला आई बाबा आणि पप आई बाबा आणि आजी ऑलरेडी होते. सो त्यांनी आल्या आल्या मला बरेच काम असाईन केले आहेत, जसं की मला ओटा घासून घ्यायचं आहे, मला मागचा आवरं क्लीन करायचं आहे, आवरं इन the sense backyard. तिसरं आहे देवाची खोली मला स्वच्छ करायची आहे आणि असे बरेच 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 टास्क दिलेले आहेत मला. सो आल्या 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 मला ते सगळं <laughs> सांगितलं गेलं आणि मला ते करायचं आहे. अजून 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 काय नाही, सगळं काम करून झाल्यावर अगेन जेव्हा संध्याकाळी बाप्पा येईल त्यावेळेला मी तुम्हाला दाखवेन. आणि मलाही माहीत नाही की ह्यावर्षी आमचा बाप्पा कसा दिसतोय, because मी म्हणजे बा बाबांनी परस्पर ते डिझाईन ठरवले होते आणि बाबांना आम्ही म्हटलं होतं की नाही, तुम्ही जे म्हणाल ते आपण करू फिक्स करून. सो ते त्यांनी पाठवलेलं आहे. सो आता संध्याकाळी जेव्हा बाप्पा येईल तेव्हा कळेल की ते कसं आहे. आयडियली मला त्यांना खूप सजवायला आवडतो, म्हणून आम्ही आदल्या रात्री आणतो. म्हणजे आयडियली उद्या गणपती बसत आहेत, पण आमच्या इथे आज संध्याकाळी येतील, because मी त्याला थोडंसं सजवणार, मी त्याला चांगलं नटवणार आहे बाप्पाला. सो येस, शेवटपर्यंत हे सगळे व्लॉग्स बघत राहा आणि ह्या अख्ख्या प्रवासामध्ये माझ्यासोबत राहा, because खूप धमाल येणार आहे. आणि यावर्षी बाप्पा गौरी गणपती म्हणजे अराउंड सात दिवस आहेत. सो ते अजून भारी आहे. म्हणजे दरवर्षी पाच दिवस असतात कधी कधी असं, पण खूप कमी वेळेला असं सात दिवस वगैरे असतात आणि मला ते खूप आवडतात. सो जास्त दिवस असले की खूप छान वाटतं नाही का. सो येस, मी खूप जास्त एक्सायटेड आहे. बाय the way, आता कपडे चेंज करून वगैरे फुल कामाला लागायचं आहे आपल्याला, ओटा वगैरे घासायचा आहे. सो <laughs> काम करायला तर तुम्ही येणार नाही आहात, पण ॲटलिस्ट कॉमेंटमध्ये कळवू तरी शकता की तुम्हाला नेमकं आवडतं काय. सो नक्की कळवा आणि बाकीचे अपडेट्स देत राहील तुम्हाला.
हाय, सो गणपती बाप्पा ऑलमोस्ट आता पाच मिनिटात येत आहेत आणि मी फटाफट कणा काढून घेते. कणा काढणं म्हणजे it's like रांगोळी जी चुन्याची असते. सो ती मी काढते आणि आता
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ.
ओके, हाय. सो मला अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती की आपल्या घरी ऑलरेडी एक बाप्पा तर आलं आहे, पण त्याचा सेकंड वन ऑल्सो. सो हे गिफ्ट मला मधुराताई आणि प्रणवदादांनी दिलं आहे. सो हे आपल्या गाईच्या शेणापासून आणि नारळाच्या जे साल असतात त्याच्यापासून निर्मित हा बाप्पा आहे. अतिशय सुंदर आणि गोंडस असा आहे. हा बघा, तुम्ही हा बघू शकता. एकच मिनटं. येस, सो हा इतका गोंडस गोड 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 बाप्पा आहे. छान गोष्ट मला अशी वाटली की इफ आपण काही डेकोरेशन नस नसेल जरी करायचं आपल्याला, तरी पण हे जी बॉक्सिंग आहे किंवा हे जे पॅकिंग आहे ऑलमोस्ट हे पूर्ण मकरसारखं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता इथे दोन पिलर्स अँड एव्हरीथिंग. सो हे खूप छान त्यांनी केलं आहे. छान गिफ्टिंग आयडिया असू शकते. सो गणपतीच्या पूजेला आपल्याला जे जे काही लागतं ना, जसं की जाणवा जा जाणवं किंवा तांदूळ, अबीर, गुलाल आणि बरंच काहीसं असं. सो हे सगळं ह्याच्यामध्ये ऑलरेडी प्रोव्हायडेड असतं आहे. I mean हळद आहे, कुंकू आहे. सो हे खूप छान कन्सेप्ट आहे. हे खरंच एखाद्याला म्हणजे ज्यांनी कोणी क्रिएट केली आहे त्यांनी खूप छान डोकं लावून केलेलं आहे. दुसरं आहे इकडे सुद्धा तसंच काहीसं आहे, पण हे खूप वेगळं आहे. सो इथे आहे धूप, आपलं तु तुळशीचं वृंदावन दिलं आहे, म्हणजे मातीचं आहे, त्याच्यावर हे I guess तुपाचं धूप ठेवायचं आहे आणि ते पेटवायचं आहे. आणि लांब असे धूप आहे, तिकडे सुगंधी धूप आहेत. हे शेणाचंच चकत्या आहेत, म्हणजे आपण ते धूप वगैरे करतो त्यासाठी. हे कॅन्डल्स आहेत तुपाने वगैरे बनवलेले. सो अल्टिमेटली हे खूप सुंदर आहे. त्या व्यतिरिक्त ताईंनी मला ही अगरबत्तीसुद्धा दिली आहे आणि ही मला खूप खूप जास्त आवडते. ह्याचा सुगंध खूप जास्त चांगला आहे. हे काही प्रमोट वगैरे करण्याचं नाही आहे, जस्ट अ थॉट. खूप छान वाटलं मला की ह्या अगरबत्तीमध्ये बांब बॅम्बूज यूज नाही केलेत. सो आपल्या म्हणजे हिंदू धर्मात आयडियली असं म्हटलं जातं की बॅम्बूज असं लगे आपण जाळत नसतो. सो ही खूप युनिक अगरबत्ती आहे. सो ह्याला एक स्टँड आहे अँड इथे एक अशी अशा पद्धतीची अगरबत्ती आहे. इकडे एक चीप असते आणि ती चीप आपण हँग करायची असते आणि अगरबत्ती अशी उलटी म्हणजे खालून अशी जळते. सो हे पण एक वाव फॅक्टर आहे.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा.
तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला.
आता माझ्या घरचं गणपती डेकोरेशन, गणपतीला सजवून वगैरे झालं आहे. आता आली आहे मी काकींसोबत काकींचा बाप्पा सजवायला आणि आम्ही आता आहोत कारखान्यात. So let's do it. आज आमची फुल नाईट आउट आहे. आज काय आम्ही झोपत नसतोय. डायरेक्ट उद्या पहाटे बाप्पा स्थानपन्न झाल्यानंतरच वाटतं आम्ही काय ते झोपणार आहोत. सो येस, आज फुल नाईट आउट आहे. काय असेल पुढे अपडेट तर मी नक्कीच कळवेल.
गणपती आले आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. सारे ग रे ग रे नि प ग रे सा रे प नि रे सा रे सा रे ग रे ग रे नि प ग रे सा नि प नि रे नि सा सा रे ग रे ग रे सा नि सा प ग प नि रे सा रे सा रे ग सा प ग नि प सा नि रे. हे देवा आम्ही तुझी
नमस्कार. सो आता गणपती बाप्पा आलाय आणि सगळं सगळं छान छान होत आहे आजूबाजूला. आता माझं फक्त कणा काढणं थोडंसं बाकी होतं कालचं, म्हणजे ते पूर्णपणे मी काढलं नव्हतं. सो मी आता ते काढते आहे, कंप्लीट करते आहे. बाप्पा कसा दिसतोय नटलेला, छान बसलेला, मी तुम्हाला अं, नक्कीच दाखवेन की तो कसा दिसतोय. आणि अगेन कामाची गडबड आहे, व्यवस्थित शूट करता येत नाही आहे. हे माझं आजचं ओ टी डी काय म्हणू शकतो, जास्त व्यवस्थित नटून मी फोटो नाही काढलाय, व्हिडिओ नाही काढलाय, बट ये भी होगा आपके साथ, आपको ये भी मिलेगा. सो आता कणा काढते आहे, कणा काढूयात आणि पुढच्या गोष्टी पुढे.
ग रे सा नि प नि रे नि सा सा रे ग रे ग रे सा नि सा प ग प नि रे सा रे सा रे ग सा प ग नि प सा नि रे. हे देवा आम्ही तुझी लेकरे, सांभाळ तू मोरेश्वरा, चरणी तुझ्या मागणे कहे, राहो कृपा लंबोदरा.
डायरेक्ट जीभ लावशील.
हे गणनायका सिद्धी Vinayaka Gauri तनया गणराज मोरया.
Bye bye, see you. पेरीकोना. ओके, सो सगळ्या गोष्टी आता मार्गी पडत आहेत आणि आता आली आहे नैवेद्याची वेळ. सो आता आपण किचनमध्ये आलो आहे आणि आता आपण मम्मीला विचारणार आहोत की ती नेमकं गणपती बाप्पासाठी काय स्पेशल बनवते. ओके, सो हॅलो, काय बनवते आज स्पेशल बाप्पासाठी? मेन्यू काय आजचा?
मोदक स्पेशल.
हा, ते सगळीकडे असतं मम्मा. तू काय अजून स्पेशल बनवते?
आज मी स्पेशल तोच बनवते, जे मेन म्हणजे आज पहिल्या दिवशी तेच देतो.
बरं, सो भात, वरण, भात.
असं आहे, भात आहे, वाटाण्याची भाजी आहे आणि प्लस पोकळ्याची भाजी म्हणजे चवळीची भाजी.
हां. हं. पोकळ्याचे म्हणजे हे रेनी सीझन्समध्ये छान भाज्या मिळतात. सो
हां, ते पो गावच्या ठिकाणी पोकळं बोलतात, पण ॲक्च्युली ती चवळीची भाजी असते.
ओके.
प्लस भजी बटाट्याची, कांद्याची आणि आपलं नॉर्मल दाल भात, लोणचं, पापड.
ओके. लोणचं, पापड देणार की नाही?
हो, ते तर आहे.
मस्त दिसते सर मम्मी. ये साडी मैं भी पहनेगा. <laughs>
सब तूही पेनती आहे.
सो इथे चाललंय मोदकाच्या सारणाची तयारी. So everything is going well. माझी मदत नकोच असेल ना तुला?
नाही तरी कुठेच करते.
हे बोलायचं नव्हतं यार. बाय. ही आहे आमची आजीबाई. काय करतेस तू?
फळं काढ ठेवते, फुलं काढते, दुर्वा, बेल आणि काय
आणि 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 <laughs>
हां हां आणि काय
झाली का बाप्पाची त- पूजेची तयारी?
हो, झाले.
बरं. ही मशीन आणली होती मम्मी. आतापर्यंत हातानेच वळ वळायची मोदक वगैरे. सो पप्पांना तिचा वेळ वाचवायचा होता म्हणून ही मशीन आणली, पण ती काय मम्मीला जमलेली आणि झेपलेली नाही. काय वाटतंय मम्मी तुला?
काय नाही वाटत.
<laughs>
तुला माझ्याबद्दल काय नाही वाटत.
ओ ओ ओ.
हा भाऊ, झाली पूजा?
सो हे माझ्या मम्मीचे छान असे मम्मी इन प्रोसेस मोदक करते. मम्मीचे मोदक खूप सुंदर होतात.
हो, नाही.
अगं
म्हणजे मुहूर्त वगैरे असा काही प्रकार नाही?
मम्मी, जरा आमच्या ऑडियन्सना बघायचं आहे, सो थोडं खाली घे. तुझं मंगळसूत्रच दिसतंय आम्हाला.
हा हा, मग चालेल, अर्धा तास जाईल वाटतं, आता दोन तीन घरं बाकी आहे. हा, नाही, एक नाही वाजले, एक वाजेपर्यंत झाले असते.
पण आम्ही ती मशीन शिकून घेऊ, नेमकं ती किती काय असतं, कसं पीठ असतं, काय कन्सिस्टन्सी ठेवावी लागते आणि वापरू ते. वो एक्सपर्ट.
हा मम्मीचा मोदक.
बघू बघू बघू. छान. Art and the artist.
हो गणपती आले, सण साजरा झाला आज खरा, घरात गणपती आले. सरे ग रे ग रे नि ब ग रे सा रे ब नि रे सा रे सा रे ग रे ग रे नि ब ग रे सा नि ब नि रे नि सा सा रे ग रे ग रे सा नि ब ब ग ब नि रे सा रे सा रे ग सा ब ग नि ब सा नि रे. हे देवा आम्ही तुझी लेकरे, सांभाळ तू मोरेश्वरा, चरणी तुझ्या मागणे कहे, राहो कृपा लंबोदरा. हे गणनायका सिद्धिविनायका, गौरी तनया गणराज मोरया, तुझ्याच पावले जग आनंदले, मंगलमूर्ती मोरया. नाचू चला.
प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरुनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे अंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. मोरया मोरया गोड हे नाम तुझे, कृपा सागरा हेची आहे माझे. तुझी सोंड काकडी एकदंता, मला बुद्धी दे मोरया गुणवंता. गणपती म्हणे वरेण्य दुष्टांच्या संगती न लागावे, त्याला मोक्षपदाची इच्छा त्याने सदा मला गावे. देवा पंचमठा दीन दयाळा प्रभो जगन्नाथा, आलो शरण तुला मी दिन तुझ्या ठेवितो पदरी माथा. देवा तव सेवेचा सद्विद्येचा असा मला छंद, की साधू संगतीचा यातच वाट मनास आनंद. तुझा गणपतीचा देवा तुझाच दुःख सांगा.
उंदरावर बैसोनी बुडबुडायोशी, हाती मोदक लाडू घेऊया काशी, भक्तांच्या संकटे धावून पावसी, दास विनवितो तुझ्या चरणाशी. जय देव जय देव जय गणराया, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. भाद्रपद मासी होशी तू भोळा, आरक्त पुष्पांच्या घालून माळा, कपाळी लावून कस्तुरी टिळा, प्रेमे तू दिससी सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराया, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. प्रदोषाच्या दिवशी चंद्र शापिला, समय देवे मोठा आकांत केला, इंद्र येऊन या चरणी लागला, श्रीराम बहुत शाप दिला. जय देव जय देव जय गणराया, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव. पार्वतीचा सुता तू गणनाथा, वाट पाहता किती अंत पाशी विघ्नहर्ता, मजला बुद्धी देई तू गणनाथा. जय देव जय देव जय गणराया, सकळ देव आदी तू देव माझा. जय देव जय देव.
समर्पयामि. हरे राम हरे राम राम हो, काली काली अम्मा हो, क्रोधी क्रोधी गोपाची कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे, माझा मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरेश्वर गोर भाऊ गणित माझे मन रंगले मोरेश्वर रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. सदा सर्वदा योग तुझा.
असं लक्षात आलंय की माझ्या घराचं तुम्हाला एक व्ह्यूच नाही मिळालाय की नेमकं माझं घर कसं आहे, काय आहे. So here you go. So हे आहे माझं गावचं घर.
गावी गणपती म्हटलं की आपल्या घरची आरती झाली की आजूला बाजूला सगळ्यांकडे आरत्या सुरूच असतात. म्हणजे दुपारचे चक्क दोन ते तीन तास आपण आरत्याच ऐकत असतो. बाय the way, हे माझ्या घरच्या समोर हे तुळशी वृंदावन आहे. छान आहे, छोटंसंच आहे. आणि ही माझी आजीबाई.
छान, मस्त.
इतकं ॲज सच काही मोठं घर नाही आहे, पण हो, हे आमचं किचन. आणि आम्ही काही रिनोव्हेशन वगैरे ॲज सच केलं नाही आहे. जसं होतं आधीपासून तसंच, फक्त दरवर्षी थोडंसं कलर वगैरे करतो आणि जास्त येणं होत नसतं, सो त्यामुळे जसं आहे तसंच ठेवलं आहे. गावी बराच पाऊस पडतोय, तुमच्या इथे पडतोय का हो? आणि ही आहे आमची छोटीशी गॅलरी. इथून आमच्या आजूबाजूच्यांचे घरं आणि मस्त असं छान व्ह्यू वाटतो हे मला. आणि सगळ्यात जास्त आवडीची जागा माझी अख्ख्या घरामध्ये हीच आहे. मला इथे खूप जास्त आवडतं. सो तुम्हाला कळलंच असेल व्हिडिओजवरून. <laughs>
बरं, संध्याकाळ झालेली आहे. भरपूर असे मोदक आणि फक्त फक्त छान छान मोदक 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 खाऊन छान अशी झोप काढली आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता उठले आणि पुन्हा भूक लागली आहे, पण आता डायरेक्ट जेवूच, म्हणजे गावी लवकर जेवतात, सो लवकर जे जेवणं होईल. आता मम्मी बनवते आहे संध्याकाळी देवाला देण्यासाठीचं नैवेद्य, अर्पण करण्याचं नैवेद्य. सो येस, ते बनवते. किचनमध्ये धडकूयात आणि मम्मीला विचारूयात पुन्हा एकदा की संध्याकाळसाठी काय स्पेशल बनवते. बाय the way, आमच्या इथे ना प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला इन the sense पहिल्या दिवशी, चौथ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी बाप्पा जाईल, समजा आता दीड दिवसाचं उद्या जाईल, सो मग ते आज एक जागरण पॅटर्न जागरण होतं जिथे गावातली सगळी मुलं येतात आणि आरती वगैरे गातात सगळ्यांच्या घरी जाऊन रात्री अगदी साडे अकरा बारा वाजता. म्हणजे हे जागरण ॲक्च्युली गावात साडे अकरा बारा म्हणजे खूप झाले नाही का, सो असं असतं. सो अजून ते पण आहे, छान मजा आहे. स्वतः आपण मम्मीला विचारत मम्मी काय बनवते आहे. ओके येस शेफ, काय बनवताय परत?
मी आता सध्या शिरा बनवते नैवेद्यासाठी.
शिरा, ओ my God,
आमच्या इशीला तूप आपल्या असली घीमध्ये शिरा आवडतो.
ओ असली घी म्हणतात त्याला, गोवर्धन असली घी असं
गोवर्धनचं घी. यात मी.
शिरा, केळं वगैरे एकदम. बरं, I hope so की तुम्ही पण तुमच्या इथे खूप सारे मोदक खाल्ले असतीलच. आणि हे ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं, माझं गाव म्हणजे आयडियली माझं पूर्ण गाव पाहता नाही आलं तुम्हाला, तेही तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल, बट स्टील हे ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं, मज्जा आली का? तुम्हीही असंच घरात स्वच्छता वगैरेपासून, तुमची घाई गडबडपासून तुमचा बाप्पा येतो आणि तुम्ही निवांत होता, अशा सगळ्या फेस गोष्टी करत असाल जसं मी केलं आज, so do let me know. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा. आणि आईला, आजी, माझी आजी आहे बाय the way, हिला काहीतरी म्हणायचं असेल तर
मला काय नाही म्हणायचंय.
सांग ना लाईक करायला माझं व्हिडिओ.
हो, तिचा व्हिडिओज करा तुम्ही आणि ती जरा व्यवस्थित बोलते, व्यवस्थित सगळं करते, तिच्यावर तुम्ही लक्ष टाका.
लक्ष टाका म्हणजे माझ्या मागे लक्ष नका ठेवू.
का आणि तिचं लक्ष नका ठेवू, पण तिला व्यवस्थित सांभाळून घ्या.
हम्म. म्हणजेच की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा आणि हा सरप्राईज.
ऐ कर बोल ना, सबस्क्राईब करा बोल. <laughs> सरप्राईज ते मला करतात. <laughs> Subscribe, subscribe.
sorry बाबा, मला नाही येत बोलायला.
बरं ठीक आहे. सो आईच्या भावना तुमच्यापर्यंत पोचल्या असतीलच. तर ज्या आजीला माझ्या म्हणायचं होतं तर ते करा. मी सध्या मोदक खाते, भेटूच. मस्त.